आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं, आणि या बाजारपाठ्यांनी करून दाखवलं मराठ्याच्या पोरांनी.
5,000ची आंदोलकांची मर्यादा असताना प्रत्यक्षात मराठा आंदोलकांचा मुंबईत महापूर उसळलाय. दक्षिण मुंबईतल्या अनेक ठिकाणी भर पावसात आंदोलकांची गर्दी उसळल्याचं चित्र दिवसभर दिसलं. सकाळी 7 वाजता वाशी ब्रिजवर जरांगेंचं जंगी स्वागत झालं. सकाळी 7:30 वाजता आंदोलकांच्या गाड्यांनी ईस्टर्न फ्रीवे जाम झाला. सकाळी 9:30 वाजता jarange patil आझाद मैदानात दाखल झाले. सकाळी 10:30 वाजता आझाद मैदानात लाखो आंदोलक जमले.
सरकार 8 गुंठ्यात शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आहे ना.
दुपारी 12 वाजता CSMT स्थानकात आंदोलक जमले.
दिवस राहणार आहे ते.
10 दिवस. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही.
आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण जर संपूर्ण परिसर पाहिला रेल्वे स्थानकाचा, तर या ठिकाणी मराठा आंदोलक हे रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचलेले आहेत.
दुपारी 12:30 वाजता मंत्रालय परिसरातही आंदोलक जमले.
मी सध्या मंत्रालयाच्या बाहेर उभी आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी हे आंदोलक मोठ्या प्रमाणात आलेले पाहायला मिळत आहेत. मंत्रालयाच्या बाहेर या ठिकाणी ही घोषणाबाजी जी आहे ती एक मराठा लाख मराठाची घोषणाबाजी या ठिकाणी सध्या सुरू असलेली बघायला मिळत आहे. या ठिकाणी हे आंदोलक जे आहेत ते सध्या रस्त्यावरून ज्या पद्धतीनं चालताना बघायला मिळतात, त्यामुळे निश्चितच ट्रॅफिक जॅम जी आहे ती या ठिकाणी सध्या झालेलं बघायला मिळत आहे. एक वेगळं वातावरण, एक तणावाचं थोडंसं वातावरण जे आहे ते सध्या या परिसरामध्ये बघायला मिळत असल्याचं दृश्य दिसतंय.
दुपारी 1 वाजता CSMTच्या बाहेर चक्काजाम आंदोलन.
CST पाशी 25-30 जण आहेत माकडं, त्यांच्यामुळे आपल्या 18 किलोमीटर लोक थांबले तिथे यायची.
मराठा आंदोलकांच्या वाढत्या गर्दीनंतर जरांगेंनी सीएसएमटी स्थानकावरील आंदोलकांना इशारा देत स्थानकावरील गर्दीत आमचे आंदोलक नसल्याचं स्पष्ट केलं.
ते 2% सुद्धा लोकांनी दिलं, 98% बाहेर आहेत आणखी या मुंबईत यायची. या भंगार पोरामुळं कोण येते 2-4 जण. ते सरपंच सांगायला गेलं, त्याला उलट बोललं. याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे.
ऐन गणेशोत्सवात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलकांनी मुंबईत धडक दिल्यानं सर्वत्र आंदोलकांची गर्दीच गर्दी पाहायला मिळाली. वाहतूक व्यवस्थेवर देखील या आंदोलनाचा परिणाम झाला. मराठा आंदोलकांनी चक्काजाम केल्यानं ही परिस्थिती कायम राहिली तर त्याला आवरणं प्रशासकीय यंत्रणांसमोरचं मोठं आव्हान असेल.
परवानगी वाढवल्याबद्दल आम्ही आनंदाने नाचतोय. अजून मुंबईत सोडणार नाही, अजून 2-4 दिवस मुंबईतच राहणार, त्याशिवाय जाणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
सरकारला एवढीच विनंती की आम्ही जाणार नाही.
आलो आम्ही पंढरपूर तालुक्यात आलो, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. 2 दिवस लागो, 4 दिवस लागो.
Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.